आज मेहकर येथे शिवसेनेचे शिवसेना पक्षाचे जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात माननीय अंबादास दानवे यांनी आपल्या भाषणातून पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले. त्यांच्या म्हणण्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात तसेच या मेहकर तालुक्यात पोलीस प्रशासन शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर फक्त खोटे गुन्हे दाखल करीत आहेत. आजूबाजूला बघा काय धंदे चालू आहेत, त्याकडे पोलिसांचे लक्ष नाही, अशा प्रकारचे खडे बोल पोलीस प्रशासनास त्यांनी सुनावले. तसेच येत्या 6 महिन्यात उद्धवजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात जेव्हा आमचा मुख्यमंत्री येईल त्यानंतर तुमचा पूर्ण हिशोब न चुकवता होईल, अशा स्वरूपाचे स्पष्टीकरण सुद्धा दानवे यांनी केले. तसेच संजय राऊत यांनी आपल्या भाषणातून मेहकर तालुका तसेच बुलढाणा जिल्ह्यातील पक्ष सोडून गेलेल्या आमदार खासदारांबद्दल प्रखर असे टीकास्त्र डागले व त्यांनी आपल्या भाषणात या खंडणीखोरांचा चांगला समाचार घेतला. ते म्हणाले की जर हृदय सम्राट बाळासाहेब असते तर पूर्व राजे महाराजे गटलोट करण्याची जी शिक्षा देत होते अगदी तशीच शिक्षा या गद्दारांना केली असती. उद्धवजी ठाकरे यांनी आपल्या भाषणातून जनतेची मने जिंकून घेतली. या जनसंवाद यात्रा यशस्वी होण्यासाठी आशिष रहाटे, गारोळे, लिंबाजी पांडव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. प्रल्हाद खोडके, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
लोकांकडे वाकड्या नजरानं बघितलं तर बघून घ्या तुम्ही पण. दम समजा, धमकी समजा, दादागिरी समजा. स्पष्ट बोलतो, माईकवर बोलतो, चोरून लपून बोलत नाही. आणि म्हणून इथल्या शिवसैनिकांना सुद्धा उठ सूट एकच काम आहे, याला आशिषवर गुन्हे दाखल कर, ते आपला शहर प्रमुख आहे किशोरवर दाखल कर, त्याच्यानंतर निंबाजीवर गुन्हे दाखल कर. एवढेच काम इथल्या पोलिसांना उरले का? बघा ना जरा, हे काय काय धंदे करतात, रात्री दिवसा काय काय धंदे करतात बघा. म्हणून पोलिसांनाही सांगतो मी, शिवसैनिकांना वाकडे डोळे करू नका. शिवसैनिक, शिवसेनाच एक सेना आहे, लक्षात ठेवा. कोणाची गरज शिवसैनिकाला नाही. आणि म्हणून या शिवसैनिकाकडे जर वाकडे डोळे कराल तर 6 महिन्यांनी आमचा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात होणार हेही तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग तुमचा सगळा हिशोब किताब आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
जनता पक्ष जो आहे त्याच्याबरोबर गेलेले मिंदे आहेत, ते कमी पडतात म्हणून अजित पवार गेले. यांना पैसे देऊन माणसं बोलवावी लागतात तरी माणसं जात नाहीये. बिर्याणीची सोय करावी लागते, लोक बिर्याणी खातात आणि मग रिकाम्या खुर्च्यांची भाषण करून हे पण निघून जातात बिर्याणी. आणि इथल्या गद्दाराला मला तेच सांगायचंय की तू आजपर्यंत या वृक्षाची फळं खात आला होता, आता फटके खा.
उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी केवळ एका पक्षापुरतं नाही तर या देशामध्ये या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशातली लोकशाही वाचली पाहिजे, या देशामधल्या ज्या काही संवैधानिक संस्था आहेत त्यांचं अस्तित्व हे कायम राहिलं पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धवजी ठाकरे साहेब हे पायाला भिंगरी बांधून त्या ठिकाणी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून लोकांमध्ये जात आहेत, लोकांमध्ये मिसळत आहेत, लोकांच्या समस्या त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न आदरणीय साहेब करतायत. मागील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी शिवसेनेमध्ये झाली आणि ज्या पद्धतीचं पक्षामधून अनेक लोक त्या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून गेले, परंतु सामान्य शिवसैनिक जो आहे, जो या ठिकाणी शिवसेनेवर प्रेम करतो, तो आजही या ठिकाणी खऱ्या अर्थानं कायम आहे आणि हेच आजच्या या जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसलेलं आहे.